क्रीडा मनस्विता, शिस्त व संघभावनेचा संदेश देणारा राष्ट्रीय क्रीडा दिन स्वामी विवेकानंद स्कूल फॉर एक्सलन्स, अजंग येथे मंगलमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान एम आर सोनवणे यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून किरण पवार व रोशन अहिराव उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पूजन करून व स्वागत गीताने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारांचे कौशल्यपूर्ण प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना क्रीडा आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रात संतुलन राखण्याचे मार्गदर्शन केले. क्रीडा ही केवळ करमणूक नव्हे, तर आयुष्य घडवणारी शिस्त आहे, असे प्रतिपादन प्रमुख अतिथींनी आपल्या मनोगतात केले आहे. या सोहळ्यात शाळेतील क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. क्रीडा शिक्षक अरबा शेख यांचाही सन्मान करण्यात आलाय. त्यामध्ये स्वामी विवेकानंदजी विद्यार्थ्यांनी ऋषिका राजभोग राजभोगचा एम बी बी एससाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे निवड झाल्याबद्दल व रिद्धिमा भदाने या विद्यार्थिनीचे कराटे या खेळात जिल्हास्तरीय निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, ट्रॉफी व सत्कार पत्र देऊन गौरव करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या या कामगिरीमुळे शाळेचा गौरव उंचावल्याचे प्रतिपादन उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत पंकज अहिरे यांनी केले. सूत्रसंचालनाची जबाबदारी कामिनी वाघ व पवार यांनी समर्थपणे पार पाडली. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये नवी ऊर्जा व प्रेरणा निर्माण झाली. शाळेच्या प्रांगणात दिवसभर उत्साहाचे व प्रोत्साहनाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शाळेचे प्राचार्य सीमा कुलकर्णी, उपप्राचार्य उज्ज्वला शेलार, गिरीश अहिरे, शिक्षकवर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली आहे.
वातावरण कसं तयार झालं? छान ना? जास्त वेळ घेणार नाही, कारण या ठिकाणी जेव्हा आम्ही पण बसलेलो असायचो त्यावेळेस आमची चुळबुळ चालू व्हायची. आणि मॅडम, लहान मुलांना रागू नका, त्यांना त्यांच्या त्याच्या आनंद घेऊ द्या, <laughs> करू द्या त्यांची त्यांची मजा करू द्या, आनंद घेऊ द्या त्यांना, काही अडचण नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आहिरे सर, अहिराव सर.
अलग आहे आणि छोट्या मुलांना समजवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पहिले तर सर्व टीचर्स, स्टाफ, मी त्यांचे खरंच आभार मानतो की तुम्ही ह्या मुलांना हँडल करतायत, कारण हे मुलं दोनही मिनिटं किंवा एकही मिनिटं शांत बसू शकत नाही. जर त्या मुलांकडे जर बघितलं, या हातात दगड, त्या हातात दगड, याला मारा, त्याला मारा. ऍक्च्युली जशी तुमची लाईफ आहे आता, जसं तुम्ही जगतायत किंवा तुम्ही जिथं ज्या स्कूलमध्ये, त्या स्कूलमध्ये मी पण होतो. सहा वर्ष तुमच्यासारखाच, म्हणजे तुमच्यासारखेच दिवस मी पण काढलेत.
पण तुम्हाला होणारा बेनिफिट मी तुम्हाला सांगतो. आजचा स्पोर्ट्सचा दिवस आहे. मी शिक्षणाकडून थोडं बाजूला जातो, स्पोर्ट्सकडे येतो. तुम्हाला जो आवडेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला रुची आहे, अशा स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करा. कारण जेवढे
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.